हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा आणि बहिणींना. चला शाळेची तयारी चालली.
मामांना मावशांना चालली शाळेची तयारी, झाले आवरून.
हे काय घातला ड्रेस भारी दिसतोय, पोरगी म्हणती चांगला नाही दिसत. किती छान दिसतोय बरं. हा
सगळ्या पोरींनी घातलाय त्याच्यामुळे मी मी बी घातलाय.
तर चला आता शाळेत निघाले ते. पियाची काय झालंय, तब्येत खराब झाली भावा बहिणींनो. ती चिकन गुनियाची का काय साथ आली, म्हणजे अजून तिचं काय चेकिंग नाही केली बरं का, पण ती सकाळपासून म्हणती मम्मी मला उठता येईना, माझं अंग दुखतं या. आणि काल आल्यापासून म्हणजे झोपून होती
रात्री लय ताप आलता.
हा. तर तिला दवाखान्यात न्यायची, नाही तर डॉक्टर बोलवून घेऊ घरी, कोणतं तरी एक होईल. तर ह्या का अपूर्वाचा झालेली आहे तयारी.
मामानं मावशांना चांगला दिसतोय का ड्रेस सांगा कमेंट करून.
हा
ही शर्टच लय ढिल्ल आहे.
मग काय शर्ट फिटिंग असतात काय? काय लेकरांचं एक ती स्टँड कुठे गेलं, मोबाईलचं स्टँड. लेकरांचं लय अवघड आहे आता, सदर बी फिटिंग करून देतील का? उलट जेवढी ढिल्ली कपडे तेवढी चांगली.
सगळ्यांना एकाच मापाचे भेटले. हे पोरांचे ते शर्ट.
पोरांचे नाही तर पोरींचे तर त्याला खिसा आहे का?
नाही, पोरांना बी असेच भेटलेले.
पोरांना खिसा नाही तर
नाही, अख्याला आहे की करताला कुठे गेला?
अगं सदऱ्याला खिसा असतात पोरांच्या.
नस त्यांना नाही, पण आम पोरांना आणि पोरींना एकच एकच शर्ट भेटलंय.
चला चहा करायचा आहे अजून, चहा नाही, चहा पाणी नाही झालं.
अख्याला आहे की इकडे बघ की, ह्याला आहे.
हा आम आम्हाला असलं होतं पांढरं पांढरं शर्ट शदरा आणि असलं काळं कर्ट, निळं कर्ट होतं आम्हाला. पांढरा सदरा निळं कर्ट.
ही बी निळच आहे.
तर पिया उठली बर का, तिला म्हणजे सकाळी तर लय हे झालतं, पण आता उठली या. चहा करायचा,
सकाळी म्हणली मला उठूच वाटा नाही, लय अंग दुखतंय.
चहा करायचा चहा चहा नाही झाला अजून. तर सगळ्यांनी चहा प्यायला या. आता ही चालला इकडे मेकअप, आमचा मेकअप चाललाय बाय, आमचा मेकअप. तर चला भावा बहिणीनं आताच साफसफाई केली सगळी, म्हणजे किचन वाटा ही साफ केला. अजून झाडलोट करायची, भांडेन फिंडेन लय हाय अजून राडा.
ही काय किचन वाटा आता साफ केला सगळा, सगळी वल्ली झाली आहे. पा वल्ल पाणी सांडलं होतं इथं, त्याच्यामुळं हे केलं. काय वल्लाच आहे अजून किचन वाटा, फॅन लावलाय मी हे करायसाठी, वाळायसाठी. आता ती दुसरी नवीन शिगडी काय मी अजून नीट करून नाही आणली भावा बहिणीनं, त्या का वरच ठेवली या. ही पहिली जी आपली जुनी होती ती जोडलेली आहे शिगडी. तर झालं का सगळ्यांचं चहा पाणी? का पुरींनी कसे कपडे टावेल टावेल वाळाय तरी टाकत जा. आ
टावेल वाळाय टाकलेला मी.
पुस्तकांचा तर राडा बघितला का, कशी बी टाकल्यात, कुठं बी पुस्तकं टाकल्यात. काय म्हणायचं आ काय म्हणायचं ह्यांना, पुस्तकं सुद्धा नीटनाटकी ठेवत नाही. तर मी तर कटळून गेली राडा काढता काढता. आणि ही घराचं म्हणजे ह्या मोठ्या घराचं कसं आहे माहितीये का भावा बहिणींनो, ह्याच्यात सारखं आहे ना थोडासा जरी कचरा पडला तरी घर आहे ना अस्वच्छ असल्यासारखं दिसतंय. मग त्याला आहे ना साफसफाई करत बसावं लागतंय. वैतागली ओ तुमची पूनम ताई, वैतागली. तर आता ह्या आयडीवर मीच टाकते व्हिडिओ बनवून. पोरींची चालली शाळेची गडबड. आता मी काय दिवसभर ह्याच्यावरच आहे, माझं कामच आहे ही म्हणल्यावर. तर चला मग भावा बहिणीनं, अपूर्वालाच लावलाय चहा करायला, बाकीचे काम अजून आवराच्यात. पोरच धुवून काढला, पोरच धुतला बाहेर, वाळला नाही अजून. दोन वेळा घसारली त्याच्यावरनं, बरी पडली नाही, पडली असती तर बसली असती काय म्हणतात खाट्यावर तुम्हाला बाता मारत, पण नाही पडली. आ भ्या वाटतं मला फरशीवर वल्ली झाल्यावर हिंडायचं. पुरींला बी म्हणती सावकाश सावकाश चाला, नाही तर होईल कुटाना, कुटाना झाल्यावर मलाच निस्तारावं लागतं या. मग काय तर वैताग वाडी. चला अपूर्वा करते चहा, अपूर्वाला लावलाय चहा करायला.
मनाने कसं काय सुटलं वेणी?
काय झालं?
ती म्हणती मनाने वेणी सुटली, मनाने कसं काय सुटली?
ये इकडे, चल मी ग बांधते.
येणे सुटली लेकीची, बांधते तिची येणी. लय अवघड हाया लेकरांचं.
अगं तिथं सारखं फुगा येतो. आपू दिदीला म्हणले शेंड्या बांध, तिने विण्या बांध.
मी बांधती शेंड्या येण्या काय बांधायचं ती मी बांधती. होय भाऊ बहिणींनो,
काय
चल नवी भेटले ती या शिवण्याला पण कपडे. ही बांधायचं का?
काय?
अं, ही स- संड्या
हा.
बघू ते लबर लबरा बी साऱ्या डिल्ल्या डिल्ल्या झाल्या त्या. दिल हाय मेरा दिल झुमे रे झुमे. बघ झाल्या बांधल्या शेंड्या शिवण्याच्या.
पण नाही
आ?
कशा दिसत्यात? आता बऱ्याच भावा बहिणींच्या कमेंट येते त्या की शिवण्या तिच्या आजीवानी दिसते. होय मग कोणावानी दिसते?
नाही. पप्पा.
हा, पप्पाला, पप्पाच्या लाडकी काय म्हणतात, पप्पाच्या आवडती आहे का काय, पप्पावानी दिसती म्हणते. आता मामाच्या मावशाच्या तर कमेंट येते त्या की शिवण्या आजीवानी दिसती म्हणून. होय हा?
ती पार वाळून वाळून गेले, मी कुठं वाळून वाळून गेले?
आता तू तरी काय बॉडी बिल्डर आहे होय, वाळूनच गेलेले आहे.
थोडी तरी आहे की जाड.
कशाची आहे जाड? बघितलं का?
ती तर असंच वाट झालंय तिचं.
ती दिसायला तू आजीवानी आहे म्हणते.
नाही, मी पप्पा म्हणे.
ती मान्य करा ना भावा बहिणीनं, ती आजीवानी दिसती म्हणून मान्य करून घेत नाही. ती म्हणती मी पप्पावानी दिसते. हा, तिच्या लाडक्या पप्पा तिचा म्हणली का मम्मीवानी दिसते? नाही. अपूर्वाने चहा आणला. आता पुरींनी आयता चहा मला दिल्यावर पण काय काय भावा बहिणींना कस तरी वाटतं बाया, काय सांगायचं भावा बहिणींना, लय अवघड आहे अव. ती काय त्या पोरीची जरा तब्येत बिघडली, सकाळी नव्हतं उठता येत पण हळूहळू चालले चालायला लागली. म्हणली अंग दुखतंय तिचं सगळं, अंग ना अंग दुखतंय. मग आज तर शाळेची सुट्टीच आहे बघा तिची. गेली बघा लाईट. चला मग भावा बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. चहा पिती, बाय बाय सगळ्यांना. तुम्ही पण या चहा प्यायला.